हे असं काय नसतं, ऊस तोडायचं इडाची नाटकं असतात जनतेसमोर दाखवणे. आज जनतेला काय मिळतंय? आज आमचं सोलापूर पाण्यापासून वंचित आहे. महापालिका त्यांच्या ताब्यात असताना सुद्धा आज सोलापूरला 5व्या दिवशी म्हणजे 6व्या दिवशी पाणी मिळतंय. हे शोकांतिक आहे. म्हणजे एकदम आम्हाला दुःख वाटतं की बाबा एवढं 10 वर्ष सत्ता घेतली, विकास करतो विकास करतो, कुठं विकास केला? मग तुम्ही जे निधी आणलात, कोट्यावधीची निधी दाखवता, ते निधी कुठं पळवलात?
नमस्कार, मी मतीन पटेल, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. तर आज आपण सोलापूर या ठिकाणी आलो आहोत. तर सोलापूरहून सोलापूर शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपशहर प्रमुख या ठिकाणी आपल्यासोबत आहे Santoshji Ghodke sir. Sir Santoshji sir, काय एकूणच लोकसभेचं वातावरण कसं चालू आहे सध्या?
सध्या आपल्या सोलापूर लोकसभेचा जर विचार केला असता हे वातावरण एक बाजूने चाललेलं आहे असं मला दिसतंय. कारण की प्रणिती शिंदे कमीत कमी 1.5 ते 2 लाख मतांनी निवडून येईल हे माझा विश्वास आहे.
नेमकं म्हणजे सोलापूरकरांचं ठरलंय काय की बाहेरचं नकोच असं आहे का? सोलापूरकरांचा ॲटिट्यूड दिसतोय की नको आम्हाला बाहेरचं पार्सल वगैरे नको, असा काही विषय?
नाही, तो पार्सलचा वगैरे विषय नंतरचा आहे. ॲक्च्युली सोलापूरकरांना बाहेरचा उमेदवार नकोच होता आणि BJP हा सरकार असा आहे की ते त्यांच्या स्वतःच्या जीवावर कधी ते निवडून येत नाहीत. दुसऱ्यांचे पिलं आत घ्यायचे आणि त्या पिलावरती खांद्यावरती बोट ठेवायचं आणि निवडून येण्याचा प्रयत्न करायचं. दुसऱ्यांचे पक्ष पळवणे वगैरे हे तर चाललेलंच आहे. आणि त्याच्याबरोबर ईडी गिडी शिडी गिडी काय लावून ते येड्यात काढतात ना. आणि आता सोलापूरला एवढे मोठे 2 आमदार असताना, साधारणतः मंगळवेढ्याचा सुद्धा आमदार त्यांचा BJPचा असताना सोलापूरला एक BJPचं सीट मिळू शकत नाही त्यांना. आणि आज आमचे लोकलचे जे महाविकास आघाडीने निर्णय घेतला, प्रणिती शिंदेंना उमेदवारी दिलं आणि आमच्या उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला निरोप आला वरनं की तुम्ही प्रचार करा. आम्ही शिवसैनिक या नात्याने आत्ता नुकताच मी पद काल स्वीकारलेलं आहे शिवसेना उपशहर प्रमुख. पण आम्ही गेल्या 8-10 वर्षापासून मी शिवसेनेचं काम करत असताना आमची शिवसेनेचं रक्त असा भगवा आहे, प्रामाणिक रक्त आहे आमच्यात. कट्टर शिवसैनिक हे कुठं पळून जात नसतात, लक्षात ठेवा. आणि त्या कट्टर भूमिकेनं आम्हाला वरना आदेश आला की आम्ही तंतोतंत पालन करून त्या उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो आणि ते पार पाडतो.
एकूणच लोकसभेसाठी तुम्ही प्रचार कसा असेल तुमचा प्रचार? आता तुम्ही ताईंसाठी प्रचाराचं जे तुम्हाला वजन निरोप आलेलं आहे, तर शिवसैनिकामध्ये कशा पद्धतीने तुम्ही प्रचारासाठी जाणार?
आता सध्या नियोजन केलेलं जो ह्या लोकसभेचं नियोजन केलेलं आहे, आमचे संपर्क प्रमुख अनिलजी कोकळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परवा मीटिंग झाला. मीटिंगमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना जबाबदारी दिलीत आणि जबाबदारीच्या पलीकडे सुद्धा जाऊन आम्ही ताईंचा कसा प्रचार करता येईल आणि आमच्या शिवसेनेकडनं आमच्या प्रभागात जिथं आमच्या प्रभागामध्ये जास्त आमचे शिवसैनिक आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना किती लीड देता येईल. आम्ही लीडच्या पाठीमागे पडलोय, आम्हाला विजयाची चिंता राहिलेली नाही आता, आम्हाला फक्त लीड ताईंना. आता दक्षिण सोलापूरला आमचे जिल्हा प्रमुख अमरजी पाटील आहेत, अमर पाटील आमचे किती लीड देतात आणि त्यांच्याबरोबर आम्ही किती पळतो आणि ताईंना हे लीड आम्हाला दाखवून द्यायचं की आमची शिवसेना ही भगव्या रक्ताची आहे आणि आम्ही कायमस्वरूपी एकदा आदेश आमचं मातोश्रीवरनं आला की आम्ही पळून प्रामाणिकपणे काम करून आणि हे लीड सर्वात जास्त शिंदे साहेबांचा सुद्धा रेकॉर्ड मोडावा अशा पद्धतीने आम्ही या लोकसभेच्या मतदारसंघात फिरण्याचं काम करत आहे.
पण राम सातपुते एकीकडे सांगतात की ते गोरगरीब कष्टकरी घराण्यातून ते वर आलेले आहेत, एक साधारण कुटुंबातून एका म्हणजे ऊसतोड कामगाराचा मुलगा आज आमदार झाला, खासदार होतोय आणि एकूणच त्यांच्याकडे एक सहानुभूती असेल ग्रामीण भागातून वगैरे. तुम्हाला काय वाटतं ग्रामीण भागातील बाबा आपला कष्टकऱ्यांचा सामान्य मुलगा आहे, त्याला संधी द्यायला हवी?
आज पाहता गेल्या विधानसभेला त्यांचं जर अर्जाचा विचार केला असता, अर्जामध्ये त्यांनी काहीतरी त्यांचे किंमत वगैरे डिक्लेअर केलेत, त्यांच्या प्रॉपर्टीज डिक्लेअर केलेत, त्या प्रॉपर्टीजमध्ये त्यांचं पाहता 10-12 लाखाचं काहीतरी प्रॉपर्टीज डिक्लेअर केलेत. आज जवळजवळ कोट्यामध्ये गेलेलं आहे. त्यांचा आजचा बंगला पाहिला आणि तेव्हाचा पत्राशेड जर पाहिला म्हणजे हे मोदीपासून हे नाटक आहे त्यांचे. नरेंद्र मोदी चहा विकलाय म्हणून मला तर दिसलं ना कुठे चहा विकलेलं, पण मोदीपासून ते हिथं आमदारपर्यंत हेच खेळ आहे त्यांचे. मी ऊस तोडायला गेलो, माझ्या ह्याला पाळण्यात घातली, झोलना केली आणि ही तोडत तोडत डायरेक्ट खासदार झाला, असे हे स्वप्न पडायला लागलेत त्यांना. हे ऊस तोडगीड काय नसतंय, हे दाखवायचे कारण असते. एक दाखवायचं आणि चित्र एक दाखवायचं आणि पाठीमाग करायचे, हे मोदीपासून चालत आलेली ही त्यांची परंपरा आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर अशा आहेत एकूणच सोलापूरकरांचे आणि आपल्यासोबत जोडले गेले होते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर उपप्रमुख. खूप खूप धन्यवाद सर.